मित्रांनो, काही लोकांना असं वाटेल की हा व्हिडिओ मी सुरेश धस यांच्या समर्थनार्थ बनवलेला आहे, परंतु हा व्हिडिओ कोणाच्याही समर्थनार्थ नाही हे तुम्हाला व्हिडिओ पाहिल्यानंतर लक्षात येईल. आणि माझा जो मुद्दा आहे त्याचं दूध का दूध आणि पाणी का पाणी झाल्याशिवाय राहणार नाही. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुम्ही सुरेश धस यांचे समर्थक असाल किंवा धनंजय मुंडे यांचे समर्थक असाल किंवा अमोल मिटकरी यांचे समर्थक असाल किंवा देवेंद्र फडणवीस यांचे समर्थक असाल किंवा अजित पवार यांचे समर्थक असाल किंवा एक तटस्थ व्यक्ती असाल तरी सुद्धा मित्रांनो तुम्हाला हा मुद्दा अगदी क्लिअर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हा मुद्दा अत्यंत क्लिअर होणं इतकं इतकं महत्त्वाचं आहे, कारण सध्या सोशल मीडियावर वेगवेगळ्या माध्यमावर यावर भरपूर अशी चर्चा सुरू आहे, विलगीकरण सुरू आहे, लोकांमध्ये सोशल मीडियावर शाब्दिक वाद सुरू आहे आणि त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ खूप खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला आपल्या भारतीय समाज व्यवस्थेमध्ये, खास करून महाराष्ट्रामध्ये, खास करून बीडमध्ये सामाजिक एकोपा टिकवण्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे मी कोणाचीही बाजू घेणार नाही. परत ऐका मित्रांनो, मी जरी संतोष देशमुख यांच्या बाजूने असलो आणि ठामपणे आहे तरी सुद्धा मित्रांनो हे जे राजकारणी आहे यांच्या बाबतीत नेमकी काय भूमिका असली पाहिजे, माझी काय भूमिका असली पाहिजे, तुमची काय भूमिका असली पाहिजे, तुमची जात कोणतीही असो, मी कोणत्याही जातीचा आज उल्लेख करणार नाही, तुमची जात कोणतीही असो परंतु तुमची भूमिका काय असली पाहिजे आणि ही भूमिका ठरवताना तुम्ही नेमकी काय चूक करत आहात हे खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, संविधान संविधान तर या देशामध्ये आपल्या अजिबात लागू नाही, कसल्याही पद्धतीने लागू नाही. आणि मित्रांनो अशामध्ये जे सध्या जे सरकार आलेलं आहे देवेंद्र फडणवीसचं, हे पूर्णपणे असंविधानिक सरकार आहे. त्याची चर्चा पुढे येणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा इथं लक्षात घ्या, संतोष देशमुख यांच्या मुलीचे जे अश्रू आहेत हे अश्रू पाहून जर एखाद्याच्या काळजाला जर पाझर फुटत नसेल तर तो मित्रांनो माणूस म्हणून घेण्याच्या लायकीचा सुद्धा नाही. आता मित्रांनो एकीकडे पहा, धनंजय मुंडे यांचे समर्थक काय म्हणत आहेत. धनंजय मुंडे यांचे समर्थक म्हणत आहेत की जे आरोपी आहेत त्यांना फाशी झाली पाहिजे, भर चौकात फाशी द्या, आमचा कसलाही आक्षेप नाही. आता मित्रांनो याच धनंजय मुंडे यांच्या समर्थकापैकी अनेक जण, मी स्वतः डोळ्याने पाहिलेलं आहे म्हणून म्हणत आहे, अनेक जण वाल्मिक कराडचं संरक्षण करत होते. सुरुवातीच्या फेजमध्ये, सुरुवातीच्या टप्प्यामध्ये हे वाल्मिक कराड यांचं संरक्षण करत होते. अगदी बीडमध्ये वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ काही जणांनी मोर्चा सुद्धा काढला होता. म्हणजे मी खोट्या माहितीच्या आधारे बोलत नाही. आता मित्रांनो, परत मुद्दा नीट लक्षात ठेवा, लक्ष विचलित होऊन देऊ नका. जर वाल्मिक कराडने खंडणी मागितली नसती तर पुढचा संपूर्ण घटनाक्रम तुम्हाला माहीत आहे. डायरेक्ट हत्येमध्ये वाल्मिक कराड शामिल आहे की नाही हा मुद्दा जरी वेगळा असला तरी सुद्धा जर खंडणी नावाचाच प्रकार जर नसता तर संतोष देशमुख यांची हत्या झाली असती का? म्हणजे इनडायरेक्टली का होईना आजच वाल्मिक कराड हा दोषी सिद्ध होतो, ते सुद्धा हत्येमध्ये. आता मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये परत ऐका, धाराशिव जिल्ह्यामध्ये एका सरपंचाला जिवंत जाळण्याचा प्रकार झाला. आता त्यावर काही धनंजय मुंडे यांचे समर्थक म्हटले, बघा बघा धाराशिवमध्ये सुद्धा सरपंचाला जाळून मारण्याचा प्रयत्न झाला, मग त्या धाराशिवचा बिहार झालेला नाही का? मित्रांनो, बिहार फक्त बीडचा नाही, धाराशिवचाही झालेला आहे, महाराष्ट्राचा झालेला आहे. आणि याला केवळ सत्ताधारी जिम्मेदार नाही तर विरोधक सुद्धा जिम्मेदार आहेत. आता मित्रांनो, धाराशिवमध्ये ज्या सरपंचाला जाळण्याचा प्रयत्न झाला, आता ते कोण होते, कोणाचे कार्यकर्ते होते, ते कोणाचेही कार्यकर्ते असो, कोणत्याही आमदाराचे असो, कोणत्याही नेत्याचे असो, त्या नेत्याचा हात असो किंवा नसो किंवा वरदहस्त असो किंवा नसो, परंतु त्यामध्ये सुद्धा ते करणाऱ्या आरोपीला कडकातली कडक शिक्षा झाली पाहिजे. आता येथे धनंजय मुंडे यांच्या समर्थकांचं म्हणणं आहे की धाराशिवला हा प्रकार करणारे वेगळ्या जातीचे होते. मित्रांनो, येथे जातीचा प्रश्न नाही, येथे मानसिकतेचा प्रश्न आहे, येथे दहशतीचा प्रश्न आहे. दहशत माजवणारा आष्टीतला असो, धाराशिवमधला असो, पाटोद्यातला असो, बीडमधला असो, परळीमधला असो, संभाजीनगरमधला असो, जालन्यामधला असो, कोणीही असो, या सर्वांना सरसकट विरोध झाला पाहिजे. परत नीट लक्षात ठेवा, ज्या वेळेस अजित पवार याने तो मुतण्याचा प्रसंग झाला होता आणि त्यावेळेस मीडियावर संपूर्ण संपूर्ण अजित पवार यांच्यावर चौफेर टीका होत होती, त्यावेळेस अजित पवारवर सर्वात जास्त टीका करणारे हे अजित पवार याच्याच जातीचे लोक होते. मित्रांनो, नीट लक्षात ठेवा, अजित पवारवर सर्वात जास्त टीका करणारे अजित पवारच्याच जातीचे लोक होते. तेथे त्यांनी अजित पवारमध्ये जात पाहिलेली नाही.
मित्रांनो, सांगण्याचा मुद्दा परत लक्षात घ्या, नेत्याची जात कोणतीही असो, तो नेता देवेंद्र फडणवीस असो, अजित पवार असो, सुरेश धस असो, अनेकांचं म्हणणं आहे की सुरेश धस हा काही धुतलेला तांदूळ नाही. मित्रांनो, शंभर टक्के मला माहीत आहे, भ्रष्टाचार मी या लोकांचा पाहिलेला आहे. हे सगळे लोक भ्रष्टाचारी आहेत. सुरेश धस आरोप करणारे संदीप क्षीरसागर भ्रष्टाचारी आहेतच, धनंजय मुंडे सुद्धा भ्रष्टाचारी आहेत, अगदी अजित पवार तर या सर्वांचा बाप आहे. मित्रांनो, येथे जातीचा संबंध नाही, हे सगळे नेते हे एकाच माळेचे मणी आहेत. महाराष्ट्रामध्ये बोटावर मोजण्या इतके जर चार दोन आमदार सोडले, जितेंद्र आव्हाड असतील किंवा कम्युनिस्ट पार्टीचा कोण आमदार आहे तो जर सोडला तर जवळपास सगळे आमदार हे भ्रष्टाचारामध्ये लिप्त आहेत, मग ते कोणत्याही जातीचे असो. मग माझ्या जातीचा नेता जर भ्रष्टाचारी असेल, माझ्या जातीचा नेता जर राजकीय गुंडागिरी पसरवत असेल तर मी त्याचं का समर्थन करायचं? मी सुरेश धस यांच्या भ्रष्टाचाराचं कदापिही समर्थन करणार नाही. तसंच धनंजय मुंडे यांच्या भ्रष्टाचाराचंही समर्थन झालं नाही पाहिजे. मी तर म्हणतो सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांची एकदा चौकशी लावायला पाहिजे आणि यांचे सगळे काळे कारनामे समोर आणून यांच्या सर्व संपत्तीचं चौकशी झाली पाहिजे. यामध्ये तर सगळ्यात जास्त मराठा आमदार आहेत, तेच फसणार आहेत. मित्रांनो, तरी सुद्धा चालतील, ते कोणत्या जातीचे आहेत याशी मला काही देणं घेणं नाही. माझ्यासाठी जात ही महत्त्वाची नाही, कारण तुम्ही मेल्यानंतर, मी मेल्यानंतर ज्या वेळेस आपली बॉडी तपासतो, तुमचा डी एन ए जरी तपासला, रक्तगट जरी तपासला तरी तुमची कोणतीही जात सिद्ध होत नाही. मित्रांनो, जात धर्म हे माणसाने निर्माण केलेले आहेत आणि आपला लढा हा जातीअंताचा आहे. लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांनी आंतरजातीय विवाह करून जाती अंताचा मार्ग स्वतःच्या आचरणातून दाखवून दिलेला आहे. परंतु लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांना मानणारे कार्यकर्ते असतील किंवा मराठा समाजातील किंवा एक्स वाय झेड अजून कोणत्या समाजातील मानणारे हे कार्यकर्ते असतील, यात लोकांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. जात हा फॅक्टर महाराष्ट्रातून देशातून संपवणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि हा जात फॅक्टर संपवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे आंतरजातीय विवाह. श्रीमंत लोकांनी तो मार्ग स्वीकारलेला आहे, आपण गरीब लोकांनी कधी तो स्वीकारायचा हा खरा प्रश्न आहे.
किमान मित्रांनो, आपण नेत्यामध्ये जात पाहणं बंद केलं पाहिजे. आणि अमोल मिटकरींना दोन प्रश्न विचारणार आहे आणि त्यानंतर सुरेश धस की धनंजय मुंडे कोण चूक कोण बरोबर हे तुम्हाला सांगणार आहे. खूप खूप महत्त्वाचा विषय आहे. अगोदर अमोल मिटकरी यांना दोन प्रश्न विचारूयात. अमोल मिटकरी, तू शिवराय फुले शाहू आंबेडकर यांच्या नावामुळे आमदार झालेला आहेस, संभाजी ब्रिगेडमुळे आमदार झालेला आहेस, अजित पवारामुळे नाही. या सीडीचा वापर करून तू आमदार झालेला आहेस. आता परळीमध्ये जी दहशत आहे, परळीमध्ये ज्या पद्धतीने मतदान झालं, जे व्हिडिओ येत आहेत, लोकांना फ्री अँड फेअर इलेक्शन मतदान तिथं करता येत नाही, असं जर असेल तर ही परिस्थिती अगदी पाकिस्तानपेक्षा सुद्धा वाईट आहे. लोकांना फ्री अँड फेअर मतदान आलं करता आलं पाहिजे, प्रचार करता आला पाहिजे. आताच धनंजय मुंडे यांची क्लिप व्हायरल होत आहे, त्यांच्या विरोधी प्रचार करणारावर सुद्धा कशा पद्धतीचा दबाव आहे. लोकांना मला ज्या नेत्याचा प्रचार करावा वाटेल त्याचा खुलेआम प्रचार करता आला पाहिजे. मित्रांनो, परत नीट लक्षात ठेवा, येथे मुद्दा भ्रष्टाचाराचा नाही. भ्रष्टाचारामध्ये सुरेश धस आणि धनंजय मुंडे एकाच माळेचे मणी आहेत, सख्खे भाऊ आहेत, सख्खे भाऊ. येथे मुद्दा दहशतीचा आहे. त्या मतदारसंघामध्ये लोकांना फ्री अँड फेअर मतदान करता येतं का किंवा फ्री अँड फेअर प्रचार करता येतो का? विरोधकावर एवढा दबाव धनंजय मुंडे यांनी परळी मतदारसंघामध्ये का निर्माण केलेला आहे, हा खरा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर मिटकरी देणार आहेत का? मिटकरी, तुम्ही बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांचं एवढं एवढं नाव घेता, ते संविधान परळीमध्ये लागू आहे का? मिटकरी, परत लक्षात ठेवा, भ्रष्टाचार हा मुद्दा नाही. भ्रष्टाचाराचा बाप अजित पवार तुझ्या डोक्यावर बसलेला आहे. आणि मिटकरी यांना दुसरा प्रश्न आहे, मी परत सांगतोय, धनंजय मुंडे कसेही जरी असले तरी संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये त्यांचा कसलाही संबंध नाही. परंतु एक पालकमंत्री, एक्स पालकमंत्री आणि आता होणारे पालकमंत्री असं गृहीत धरून चालूयात, त्यांनी आतापर्यंत संतोष देशमुख यांचं कुटुंबाचं जाऊन सांत्वन का केलं नाही? आता मित्रांनो, अमोल मिटकरीकडे या दोनही प्रश्नाचे उत्तर नाहीत. अमोल मिटकरी हा पूर्णपणे त्याला बाजारू बाजारू आणि विशेष आज धनंजय मुंडे यांचे समर्थक अमोल मिटकरीचा जयघोष करताना दिसत आहेत, परंतु याच लोकांनी अमोल मिटकरीला बाजारू उपाधी दिलेली आहे. आता मित्रांनो, आपण पाहणार आहोत कोण राईट कोण wrong. Suresh Dhas is right or Dhananjay Munde is right? I think no one is right. परत ऐका, कोणीही योग्य नाही. भ्रष्टाचारामध्ये मी परत सांगितलेलं आहे, दोघंही एकमेकांचे सख्खे भाऊ आहेत. मावस भाऊ सुद्धा नाही, चुलत भाऊ सुद्धा नाही, सख्खे भाऊ आहेत भ्रष्टाचारामध्ये. हा कोणी कमी जास्त भ्रष्टाचार असू शकतो, कोणी कोट्यावधीचा असेल, कोणाचा लाखोनी असेल, पण आहे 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 आहे. आणि जर नसेल तर तपास यंत्रणा लावा लावा लावा, सिद्ध होतंय का नाही पहा, इमानदारीने लावा. परंतु इमानदारीने तपास होणार नाही मला माहीत आहे, कारण या दोघांचाही आका फडणवीस आहे, अजित पवार आहे, त्यामुळे तपास होण्याचा प्रश्नच नाही. आणि मग मित्रांनो, जे धनंजय मुंडे यांचे जे समर्थक आहेत त्यांना प्रश्न आहे, हे दोघंही जर सख्खे भाऊ आहेत, त्यामुळे मित्रांनो येथे जर धनंजय मुंडे यांच्यावर काही भ्रष्टाचाराचे आरोप होत असतील तर त्याचं तुम्ही संविधानाला जर तुम्ही मानत असाल, बाबासाहेबांना जर मानत असाल, संविधानाला कायद्याला जर मानत असाल तर त्याचं welcome झालं पाहिजे. अगदी त्याच पद्धतीने सुरेश धस यांच्या बाबतीत जर काही पुरावे असतील तर ते सुद्धा तुम्ही सादर केले पाहिजे, त्यावर सुद्धा बोललं पाहिजे, त्याचं सुद्धा welcome आहे. परंतु आज जो मुद्दा संतोष देशमुख यांचा आहे, परत ऐका, आज मुद्दा दहशतीचा आहे. आज मुद्दा एवढा आहे की बीडमध्ये वाल्मिक कराड याचं नाव घेण्याला सुद्धा लोक घाबरत आहेत. या चार दोन दिवसामध्ये थोडंफार लोक बोलू लागलेले आहेत. चार दोन दिवसापूर्वी वाल्मिक कराडाचं नाव घ्यायला सुद्धा लोक घाबरत होते, एवढी दहशत होती. आणि ही लोकांना बीडमध्ये कोणताही तालुका असू द्या, फ्री अँड फेअर इलेक्शन झालं पाहिजे. गावामध्ये ज्याला तुमच्या विरोधात त्याला अधिकार दिलेला आहे संविधानाने तुमच्या विरोधात काम करण्याचा, तुमच्या विरोधात प्रचार करण्याचा, त्याचं तुम्ही स्वागत केलं पाहिजे. केवळ परळी नाही, प्रत्येक मतदारसंघामध्ये, इतर मतदारसंघामध्ये सुद्धा बूथ कॅप्चर होत नाही असं मी म्हणत नाही, शंभर टक्के होतं, परंतु ते प्रमाण अत्यल्प आहे, नगण्य आहे, अगदी दोन ते तीन टक्क्यावर आहे. परंतु परळीमध्ये ते प्रमाण खूप जास्त आहे, खूप खूप जास्त आहे, अगदी संविधानाला काळीमा फासणार आहे.
आणि या बाबतीत तरी मला सुरेश धस थोडे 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 योग्य वाटते. भ्रष्टाचाराच्या बाबतीत मी समर्थन करणार नाही. हा, त्यांनी त्यांचीही जर गुन्हेगारी पार्श्वभूमी असेल तर ती शंभर टक्के काढा, त्याचं सुद्धा समर्थन नाही. तुम्ही रोज मीडियामध्ये येऊन त्यांच्यावर आरोप करा, कधीही तुम्हाला आम्ही ट्रोल करणार नाही किंवा सुरेश धस यांचं समर्थन करणार नाही. उलट तुमचे व्हिडिओ आम्ही दाखवू, त्याचं विश्लेषण करू. अगदी त्याच दिलदार पद्धतीने जर धनंजय मुंडे यांच्यावर जर आरोप होत असतील तर अगदी त्या दिलदारपणे तुम्ही त्याचं स्वागत केलं पाहिजे. परंतु हा दिलदारपणा धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्यामध्ये पाहिजे तेवढा दिसत नाही, हे सुद्धा वास्तव आहे. नेत्याकडे काही लोकांना सवय लागलेली आहे नेत्यांकडे जात म्हणून पाहण्याची, परंतु जितेंद्र आव्हाड यांचा आदर्श घ्या, महाराष्ट्रातील एकमेव आमदार आहे. अजून चार दोन असतील, परंतु असे अगदी मोजके आमदार आहेत जे विचारधारेवर चालणारे, जातीच्या पलीकडे गेलेले, त्या जातीच्या पलीकडे जाणारापैकी एक लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब होते आणि त्यामुळे आजही त्यांचं स्थान आमच्यासारख्यांच्या हृदयामध्ये आहे. ते स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न करा, लोकांच्या हृदयात स्थान निर्माण करा आणि लोकांनी तुम्हाला पाडलं तरी सुद्धा त्याचं स्वागत करा. लोकशाही पद्धतीने निवडून या. आणि ही जी दहशत आहे, ही गुंडगिरी आहे, ती मुळीत निघाली पाहिजे. आणि ही राजकीय गुंडगर्दी बीडमध्ये जवळपास सगळ्या आमदारांकडे राजकीय गुंड आहेत, नाही असं नाही, सगळ्यांकडे आहे. परंतु इतर राजकीय गुंडाबाबत लोक बोलू शकतात. परत ऐका, इतर आमदारांचे जे राजकीय गुंड आहेत त्याच्या विरोधात लोक फ्री अँड फेअर बोलू शकतात, परंतु धनंजय मुंडे यांचे जे राजकीय गुंड आहेत यांच्या बाबतीत फ्री अँड फेअर लोकांना बोलता येत नव्हतं. ही दहशत आहे. मित्रांनो, हा जिल्हा, हा हे राज्य दहशतमुक्त झालं पाहिजे. चूक कोणीही असेल, तो अजित पवार असेल, एकनाथ शिंदे असेल, देवेंद्र फडणवीस असेल, अगदी नरेंद्र मोदी असेल, जो चुकला त्याच्या विरोधात अगदी गरीबातल्या गरीब, सामान्यातल्या सामान्य, अगदी त्याची कोणती जात जरी नसली, त्याचा कोणी समर्थक जरी नसला, तो एकटा जरी असला तरी त्याला सुद्धा बोलता आलं पाहिजे. आणि याची कमी कुठंतरी धनंजय मुंडे यांच्या समर्थकामध्ये आहे. आता उद्या सुरेश धसांवर काही आरोप झाल्यानंतर सुरेश धसांच्या बाजूने सुद्धा बोलणारे लोक उभा राहणार आहेत, परंतु जरी बोलले तरी त्यांच्यामध्ये ती दहशत नाही. त्यामुळे मित्रांनो, ही वेळ बोलण्याची आहे. ही वेळ, ही जी संतोष देशमुख यांची जी हत्या आहे ती खरं तर दहशत माजवण्यासाठी झालेली आहे. आणि हा लढा जो आहे, हे जे लोक गोळा होत आहेत, ही लोकभावना जी आहे ती ही दहशत संपवण्यासाठी आहे, लोकांच्या मनातील भीती काढून टाकण्यासाठी आहे. आणि ही जर भीती काढून टाकायची असेल, येथे तुम्हाला वाटेल की मी कोणाचीही बाजू घेत नाही म्हटलं आणि धनंजय मुंडे यांच्यावर दोन आरोप जास्त केले, परंतु मित्रांनो त्यामागे सुद्धा वास्तवता आहे. आमचा आणि त्यांचा काही बांधाला बांध नाही किंवा काही संबंध नाही, परंतु जे वास्तव आहे ते मांडणं एक नागरिक म्हणून माझं कर्तव्य आहे. आणि उलट या सर्वातून धडा घेऊन त्यांनी शिकावं, समोर यावं, भूमिका घ्यावी, सामाजिक एकोप्याची भूमिका घ्यावी, ही या दहशत मुक्तीसाठी भूमिका घ्यावी, लोकांना फ्री अँड फेअर त्यांचे विचार मांडू दिले जावेत, बोलू दिलं जावं, आरोप करता आले पाहिजेत, कोणावरही आरोप करता आले पाहिजेत, अगदी कोणत्याही चौकामध्ये उभा राहून, कोणत्याही गावामध्ये उभा राहून त्याला आरोप करता आले पाहिजेत. आणि तो आरोप केल्यानंतर कोणी त्याच्या अंगावर गेलं नाही पाहिजे, त्याला शारीरिक इजा झाली नाही पाहिजे, त्याला मानसिक त्रास नाही झाला पाहिजे, त्याला ट्रोल झालं नाही पाहिजे. मित्रांनो, हा लढा संविधानाचा आहे, लक्षात ठेवा, लोकशाही मूल्यांचा आहे आणि तो जपण्याचा आहे. आणि तो जपण्यासाठी विचार करा, सर्वांनी एकत्र या, झालेली चूक भूल विसरून सर्वांनी एकत्र या, अनेक नवीन समाज घडवण्यासाठी एक या. काही कमी जास्त राहिलं असेल तर ते कमेंट करून सांगा, नंतर यावर परत बोलेल. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.